मुंबईतल्या गजबजलेल्या पवई परिसरामध्ये महावीर क्लासिक नावाच्या इमारत परिसरात दुपारी 3 वाजताच्या सुमारास रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीने तरुण मुला-मुलींना आणि काही व्यक्तींना स्टुडिओमध्ये ओलीस ठेवल्याची धक्कादायक घटना घडली. पोलिसांच्या दाव्यानुसार त्याला ताब्यात घेत असताना आरोपीने पोलिसांवर हल्ला केला. त्यानंतर पवई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी केलेल्या प्रत्युत्तरात त्याचा मृत्यू झाला. हे प्रकरण पुढील तपासासाठी गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले आहे. या मुला-मुलींना रोहित आर्याने अभिनयाच्या ऑडिशनसाठी या परिसरामध्ये बोलावले होते. त्यानंतर पुढचा सगळा प्रकार घडला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. पोलीस अधीक्षक दत्ता नलावडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई पोलिसांच्या पथकाने मदत कार्य सुरू केले आणि सर्व मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढले. या ऑपरेशन दरम्यान मुलांना वाचवताना ती व्यक्ती जखमी झाली. तिला तत्काळ रुग्णालयात हलवण्यात आले आणि नंतर त्याची मृत्यूची नोंद करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच मुलांचे पालक आणि आसपासच्या परिसरातल्या लोकांनी पवई येथील या स्टुडिओ बाहेर गर्दी केली होती. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. या घटनेमुळे परिसरात भीती आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. आता बघूयात नक्की काय घडलं. तर अभिनयाचे क्लास घेणाऱ्या एका स्टुडिओमध्ये काही मुलांना रोहितने त्याच्या खाजगी प्रकरणावरून ओलीस ठेवले होते. दुपारी साधारण 3 ते 3:30 ची वेळ होती. मुले या क्लासमधून मदत मागताना काचेतून बाहेर डोकावताना दिसून आली. त्यानंतर घटनास्थळी आसपासचे लोक आणि पोलिसांनी परिसराला घेराव घातला आणि मुलांची सुरक्षित सुटका करण्यासाठी कारवाई सुरू केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा व इतर सुरक्षा यंत्रणांची पथके घटनास्थळी दाखल झाली. स्टुडिओ बाहेर हाय अलर्ट लागू करण्यात आला होता. आरोपीची ओळख पटवण्याचा आणि त्याचे हेतू समजून घेण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. तसेच मुलांना त्याच्या ताब्यातून सुरक्षितपणे सोडवण्यासाठी अधिकारी प्रयत्न करत होते. घटनास्थळी साधारण 1.75 तास पोलीस सुरक्षा यंत्रणांची इतर पथकं आणि आरोपी यांच्यामध्ये संवाद होत होता. परंतु रोहित आक्रमक होता. तो दरवाजा उघडण्यास तयार नव्हता असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांशी होत असलेल्या संवादानंतर रोहितने काही मागण्या मांडल्या, तर पोलिसांनी मुलांना सुरक्षित सोडा अन्यथा कठोर कारवाई करू असं सांगितले. मात्र यातून काही काळ मार्ग निघणं कठीण झालं होतं. अखेर पोलीस स्टुडिओच्या बाथरूमच्या खिडकीतून आत घुसले. आरोपीकडे एक एअरगन आणि काही रासायनिक पदार्थ आढळले असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. बघूयात रोहित आर्या कोण आहे, पोलिसांनी काय माहिती दिली. या प्रकरणामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव रोहित आर्या आहे. तो 2017 पर्यंत पुण्यात राहायचा. त्यानंतर मुंबईत स्थायिक झाला. तो व्यावसायिक होता अशी माहिती पोलिसांनी दिली होती. सत्यनारायण चौधरी मुंबई पोलीस दलातील कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे सह आयुक्त यांनी या घटनेसंदर्भात माहिती दिली आहे.
ते म्हणाले, सर्व मुले सुरक्षित आहेत आणि त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आली आहेत. आरोपीकडे एअरगन आणि काही इतर साहित्य सापडले आहे. योग्य पडताळणीनंतर इतर तपशील लवकरात लवकर शेअर केले जातील. पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी देखील घटनास्थळी लगेचच धाव घेतली. आरोपीला पकडल्यानंतर दत्ता नलावडे माध्यमांशी बोलताना म्हणाले की आरोपीला अटक करण्यात आली आहे. मुलं आणि 2 व्यक्ती यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. आम्ही आरोपीशी व्यवस्थित संवाद साधला. त्याचा यामागे काय उद्देश आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला. तो गेल्या काही वर्षांपासून त्याच्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे तो हे कृत्य करण्यावर ठाम होता. पोलीस अधिकारी बाथरूमच्या खिडकीतून या बंदिस्त जागी शिरले आणि त्यांनी लोकांना सुखरूप बाहेर काढले. पुढे दत्ता नलावडे म्हणाले की हे ऑपरेशन आमच्यासाठी खूप आव्हानात्मक होतं. एकीकडे मुलं अडकलेली होती आणि दुसरीकडे आरोपी अडून बसला होता. अखेर मुंबई पोलिसांनी यावर मार्ग काढत मुलांना सुखरूप बाहेर काढलं. मात्र रोहितने पोलिसांवर गोळीबार केला आणि प्रत्युत्तरासाठी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. रोहित आर्याने हे असं का केलं? तर माध्यमांवर आलेल्या वृत्तानुसार रोहित आर्या हा पुण्यात राहायचा. शिवसेनेत नेते दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना त्याला एका शाळेच्या कामाचं टेंडर मिळालं होतं, पण त्या कामाचे पैसे त्याला मिळाले नाहीत असा रोहित आर्याचा आरोप होता. दीपक केसरकर मंत्री असताना त्याने अनेकदा त्यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं अशी माहिती देखील आता समोर येत आहे. शाळेच्या दुरुस्तीच्या कंत्राटाचे पैसे थकले होते. सरकारकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. आत्महत्या करण्याचा विचार होता, मात्र त्याने काहीही होणार नसल्याने लक्ष वेधण्यासाठी हे कृत्य केल्याचे म्हटले जात आहे. याबाबत दीपक केसरकर यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना याबद्दल आपली बाजू स्पष्ट केली. ते म्हणाले, मी व्यक्तिशः त्यांना मदत केलेली आहे, तसेच चेकने पैसे देखील दिले आहे. सरकारी कामात सर्व तरतुदी पूर्ण केल्याच पाहिजेत. मात्र 2 कोटी रुपये अडकले आहेत हे मला पटत नाही. तसं असेल तर त्यांनी खात्याशी संपर्क करून घ्यावे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी याबद्दल सरकारवर टीका केली आहे. ते म्हणाले, सरकारने अशी किती बिलं थकवली आहेत, यातून अजून किती मोठ्या घटना घडू शकतात. सरकारच्या बेशिस्त आर्थिक नियोजनामुळे आज निष्पाप मुलांचा जीव गेला असता तर जबाबदारी कुणाची आहे? तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर जबाबदारी घेणार की महायुती सरकार? तर पवईमध्ये रोहित आर्याने ज्या प्रकारे मुलांना ओलीस ठेवून आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून भयावह वातावरण तयार केलं, याला राज्य सरकार जबाबदार असल्याचं मत काँग्रेसचे नेत्या वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केलं. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंतर्गत 2022 ते 2023 दरम्यान जवळपास 2 कोटींचं काम त्यानं केलं होतं आणि त्या कामाचे पैसे मिळाले नाहीत म्हणून त्यानं यापूर्वी सुद्धा उपोषण केलं होतं. त्यावेळी तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्याला सांगितलं होतं की आम्ही तुझे पैसे तुला देऊ, परंतु त्याला त्याचे पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर त्यानं अजून एक आरोप केलेला की या अभियानाअंतर्गत ज्या शाळांना पुरस्कार मिळाला होता तो कुठे ना कुठे राजकीय वरदहस्त असलेल्या शाळांना मिळाला होता. त्यामुळे माझे पैसे अजून मला मिळाले नाहीत. ठेकेदाराचे पैसे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे. त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना आणि मुलांना सहन करावा लागत आहे. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले असताना अशा प्रकारे मुलांचं आयुष्य धोक्यात टाकायचं काम जे राज्य सरकार करत आहे त्याचा मी निषेध करते, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. आरोपीने व्हिडिओतून काय म्हटलं? या प्रकरणामध्ये मुलांना ओलीस धरणाऱ्या आरोपी रोहित आर्या यांनी घटनेनंतर एक कथित व्हिडिओ प्रसारित करत म्हटलं होतं की आत्महत्या करण्याऐवजी मी मुलांना बंदी बनवलं आहे. मी एक प्लान बनवला आणि काही मुलांना डांबून ठेवले. माझ्या फार काही मागण्या नाहीत, खूप साध्या मागण्या आहेत, खूप मॉरल आणि एथिकल मागण्या आहेत. तसेच माझी काही प्रश्न आहेत, मला काही लोकांशी बोलायचं आहे, त्यांना प्रश्न विचारायचे आहे आणि त्याची उत्तरं देखील हवी आहेत. मला दुसरे काहीच नको. ना मी दहशतवादी आहे, ना माझी पैशांची मागणी आहे. इमॉरल तर अजिबातच नाही. मला साधे सरळ संभाषण करायचे आहे, ज्यासाठी मी या मुलांना ओलीस ठेवले आहे. पुढे रोहित म्हणाला की तुमच्या एखाद्या छोट्या चुकीमुळे मला प्रवृत्त केले तर मी हे ठिकाण जाळून टाकेन. मी मरेन की नाही माहित नाही, पण मुलांना दुखापत नक्की होईल, त्यांना मोठा धक्का बसेल. त्या पलीकडे जर काही झाले तर मला सांगू नका. या सगळ्यात मला दोषी ठरवू नये. त्या लोकांना दोषी ठरवा जे उगाचच प्रवृत्त करत आहेत. एका सर्वसामान्य माणसाला केवळ बोलायचे आहे. माझे बोलणे झाल्यावर मी स्वतःच बाहेर येईन. अनेक प्रयत्न झाले, अनेकांना अनेक वेळा भेटून झाले. 1 मे पासून साधे उपोषण करून देखील अजून आज किंवा उद्या असेच होत आहे. आजपासून तीव्र उपोषण सुरू केले. आता पाणी सुद्धा घेणार नाही. गांभीर्य समजून घेतले तर बरे होईल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.